दादा नमस्कार, काय नाव आपलं, कुठलं गाव?
नमस्कार. शैलेश भालेराव, कळंब गणेशवाडी.
आता लोकसभा निवडणुकीला शिवाजी आढळराव आंबेगावचे असतानाही तुमच्या तालुक्यात त्यांना मताधिक्य कमी झालं, काय त्याचं कारण?
हां, त्यांनी ते त्यांनी पक्ष बदल करायला नव्हता पाहिजे, पक्ष बदलल्यामुळं.
अच्छा, पक्ष बदलल्यामुळे. आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे, दिलीप वळसे पाटलांनी सुद्धा पक्ष बदललेला नाही असं जरी आपण म्हटलं असलो तरी ते भाजपच्या सोबत गेलेले आहेत.
हां हां हां
आता दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा दुरंगी सामना होऊ शकतो, कोण कामाचा माणूस?
होऊ शकतो. तसे दोघंही कामाचे आहेत, पण सहानुभूती देवदत्त निकमांना मिळेल.
वळसे साहेबांनी पस्तीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं, विकास केला, मतदार त्यांना स्वीकारणार नाहीत?
हं, हं. मग जरा स्वीकारतील, पण त्यांनी परत शरद पवार साहेबांकडे जावं, परत
पवार साहेबांकडे परत जावं, पवार साहेब त्यांना परत घेतील का?
परत जावं साहेबांकडं, परत घेतील स प पवार साहेब.
आणि समजा ते पवार साहेबांकडे गेले नाहीत,
मग त्यांना निवडणूक जरा अवघड जाईल
कशामुळे?
याच्या शरद पवारांना सोडल्यामुळं.
नाही नाही म्हणजे निष्ठेवर फक्त निकाल का विकासावर नाही का?
विकास भरपूर केलेला आहे, पण त्याच्याबरोबर निष्ठा पण आहे ना. त्यांनी शरद पवारांनी त्यांना मोठं केलं ना आत्तापर्यंत. शरद पवारांनी दुसऱ्या पक्षात नाही गेले, स्वतःचा पक्ष स्थापन केला ना त्याच्यासाठी, स्वतःच्या हिमतीवर लढले.
मग यांनी फार तर वेगळा पक्ष काढायला पाहिजे होता.
यांनी वेगळा पक्ष काढ, अजित पवारांनी वेगळा पक्ष काढायला पाहिजे नव्हता,
आता वळसे साहेबांना काय काय सल्ला म्हटले?
त्यांनी शरद पवारांकडे परत जावं.
देवदत्त निकम यांची जमेची बाजू काय?
देवदत्त जे निकम यांची जम जमेची बाजू जनसंपर्क चांगला आहे त्यांचा, प्रत्येक कार्यक्रमाला गोरगरिबाच्या कार्यक्रमाला हजर असतात ते.
मावशी नमस्कार, कुठलं गाव,
हं. कळव
काय नाव तुमचं?
फुलाबाई.
फुलाबाई, आडनाव काय?
बालेराव.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, कोण निवडून आलं?
हं. ते ते दिलीप का कोण?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आता शिवाजी आढळराव तुमच्या तालुक्याचे होते, त्यांना मतदान कमी झालं, कशामुळे?
हां. आता कसं सांगता येईल?
चला आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, वळसे साहेब का देवदत्त निकम?
हां. आता मला नाही ते सांगता येणार.
वळसे साहेबांचं कामकाज कसं? आता आमदार कोण झालं पाहिजे, देवदत्त निकम का वळसे साहेब?
वळसे साहेब. वळसे साहेबाचं काम चांगलं आहे, त्यांचा इजे झाला पाहिजे.
वळसे साहेब.